सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक दहा. श्लोक पाहूयात. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं बलं भीमाभिरक्षितं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अपर्याप्तम म्हणजे अपरिमित, तत म्हणजे ते, अस्माकम म्हणजे आमचे, बलम म्हणजे शक्ती किंवा बल, भीष्म म्हणजे पितामह भीष्मांद्वारे, अभिरक्षितम म्हणजे पूर्णपणे सुरक्षित, पर्याप्तम म्हणजे सीमित किंवा परिमित, तू म्हणजे परंतु, इदम म्हणजे हे सर्व, एतेषाम म्हणजे पांडवांचे, बलम म्हणजे शक्ती किंवा बल, भीम म्हणजे भीमाने, अभिरक्षितम म्हणजे काळजीपूर्वक रक्षण केलेले. श्लोकाचा संपूर्ण अर्थ, आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तींचा अंदाज व्यक्त केला आहे. दुर्योधन म्हणतो की आमचे सैन्य हे सर्व प्रकारांनी अजिंक्य आहे आणि आमच्याबरोबर पितामह भीष्म आहेत. पितामह आमचे रक्षण करण्याकरता समर्थ आहेत. भीष्मांसारखे बलवान योद्धे आपल्या बाजूने असल्याने आपले बल हे अपरिमित आहे व आपण अजिंक्य आहोत असे दुर्योधनाला वाटते. जो सत्याच्या बाजूने असतो त्याला कधीच भीती वाटत नाही, परंतु अधर्मी पापी माणूस कधीच निर्भय नसतो. दुर्योधनाची बाजू असत्याची होती, त्यामुळे त्याच्या मनात भय होते.
पांडवांचे सैन्य हे भीमाने रक्षित केलेले आहे. भीमाने बलरामाकडून युद्धाचे धडे घेतलेले आहेत. दुर्योधनाला भीमाचा नेहमीच द्वेष वाटत आहे आणि त्याच्या शक्तींचीही कल्पना त्याला आहे. तरीही भीमासारख्या बलवानामुळे असलेली पांडवांची शक्ती मर्यादितच आहे, तसेच ही सेना आपल्या सेनेपेक्षा कमी आहे असे बोलून तो स्वतःचीच समजूत घालत आहे. पांडवांचे कमी सैन्य बघून दुर्योधन म्हणतो की हे भीमाचे सैन्य जिंकण्यास सोपे आहे. पांडव सेनेची पांडवांप्रती असलेली वचनबद्धता प्रकर्षाने दिसून येते, तशी ती कौरव सेनेमध्ये दिसून येत नाही, म्हणून दुर्योधन जास्त भयभीत झालेला दिसून येतो. पांडवांच्या वनवास काळात दुर्योधनाने वेगवेगळ्या राजांना नजराणे आणि भेटी देऊन आपल्या बाजूने करून घेतल्यामुळे त्यांना कर्तव्य म्हणून दुर्योधनाच्या बाजूने उभे राहावे लागले होते. आपण पाहिले की पांडवांकडे सात अक्षौहिणी सेना तर कौरवांकडे अकरा अक्षौहिणी सेना होती, ज्यामध्ये दोन अक्षौहिणी सेना अशी होती जी पांडवांच्या बाजूने लढू शकली असती, म्हणजे दोन्ही बाजू समसमान झाल्या असत्या. परंतु दुर्योधनाने चलाखी करून दोन अक्षौहिणी सेना कौरवांकडे वळवली. त्यातली एक म्हणजे भगवंतांची नारायणी सेना, जी दुर्योधनाकडे गेली आणि भगवंत पांडवांच्या बाजूने उभे राहिले. आणि दुसरी एक अक्षौहिणी सेना राजा शल्याची होती, ते युधिष्ठिराचे मामा होते. युद्धाची बातमी समजताच ते सेनेसह निघाले. वाटेत सेनेची राहण्याची खाण्याची खूप चांगली व्यवस्था केली होती. राजा शल्यांना वाटले ही व्यवस्था युधिष्ठिर करतो आहे, पण ही व्यवस्था दुर्योधनाने कुणालाही कळू न देता केली होती. पण जेव्हा शल्यांना हे समजले तेव्हा मात्र क्षात्र धर्माप्रमाणे त्यांना कौरवांच्या बाजूनेच लढावे लागले. म्हणून शल्यांची एक अक्षौहिणी सेना कौरवांच्या बाजूने गेली. दुर्योधनाकडे अकरा अक्षौहिणी सेना असूनही तो विषादग्रस्त आहे. त्याच्या विषादाची परिणिती त्याच्या पराभवात झाली. तसेच अर्जुन सुद्धा विषादग्रस्त आहे, पण अर्जुनाला भगवद्गीता प्राप्त झाली. अध्यायाचे नाव देखील आपण ऐकले आहे, अर्जुन विषाद योग असेच आहे, कारण अर्जुनाकडे स्वतः भगवंत आहेत. जीवाचा जन्मच रुदनाने होतो. अर्जुनानेही असेच रुदन केले म्हणून त्याला गीता सांगितली. भगवंत भक्ताच्या आर्त हाकेला साथ देतात, म्हणून अंतःकरणापासून भगवत प्राप्तीची आस ठेवल्यावर एक दिवस नक्कीच आपल्याला भगवंतांची आपल्यावर कृपा होते.
समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.